स्वरूपी ॲम्ब्युलन्स मिळालीच पाहिजे. कायमची स्वरूपी ॲम्ब्युलन्स मिळालीच पाहिजे. कायमची स्वरूपी ॲम्ब्युलन्स मिळालीच पाहिजे. मिळालीच पाहिजे, मिळालीच पाहिजे.
गेल्या दोन महिन्यांपासून बोरगाव प्राथमिक आरोग्य केंद्र शासनानं रुग्णांना पुढील उपचारासाठी जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यासाठी हाल होत असल्यानं प्रशासन याबाबत गंभीर दखल घेत नसल्यानं बोरगाव घाटमाथा परिसरातील नागरिक आदिवासी आसरा फाउंडेशनच्या वतीनं बोरगाव येथील बिरसा मुंडा चौकामध्ये शुक्रवार दिनांक सत्तावीस सप्टेंबर रोजी बोरगाव प्राथमिक आरोग्य केंद्रातील एकशे आठ ॲम्ब्युलन्स हरवली आहे असे बॅनर पुष्पहार घालून गांधीगिरी करण्यात आली आहे. प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी अनोख्या पद्धतीनं आंदोलन करण्यात आलंय. बोरगाव येथील प्राथमिक आरोग्य केंद्र हे राष्ट्रीय महामार्गावरील गाव असल्यानं रस्त्यावर वारंवार छोट्या मोठे अपघात होत असतात. गंभीर जखमींना पुढील उपचारासाठी नाशिक येथील जिल्हा रुग्णालयात दाखल करावं लागतं, परंतु एकशे आठ ॲम्ब्युलन्स नसल्यानं नाहक काही रुग्णांना उपचाराअभावी मृत्यू झाल्याच्या घटना घडत आहे. या सर्व गोष्टींचं गांभीर्य बोरगाव घाटमाथा परिसरातील नागरिक तसेच आदिवासी आसरा फाउंडेशन पदाधिकारी सचिन राऊत, पंकज चव्हाण, किरण पवार, हेमंत चव्हाण, दीपक गांगुर्डे तसेच कंसरा फाउंडेशनचे विजय दळवी आदींसह कार्यकर्ते उपस्थित राहून अनोखे आंदोलन करण्यात आलंय.
आमची आज समस्या आहे की इथं एकशे आठ ॲम्ब्युलन्स नाही, हां, तर याच्यामुळं लय जीवितहानी होते. दुसरी गोष्ट, आमचे आसरा फाउंडेशन आहे किंवा बाकीचे फाउंडेशन हे निवेदन देतात की आम्हाला ॲम्ब्युलन्स हवी, तर प्रशासक प्रशासन असं आहे की ते ॲम्ब्युलन्स त्या रात्री आणून देत आहे आंदोलनाच्या पहिल्या रात्री, आणि दोन तीन दिवसानंतर ते घेऊन जात आहे. मग प्रत्येक वेळेस आम्हाला एक आजारच दाखवता प्रत्येक वेळेस. आता एकच विषय नाही, याच्या अगोदर पण दिलं त्यांनी, कारण दिलं की ॲम्ब्युलन्स खराब झाली, आता म्हणजे ती दुरुस्त करून आणली. पण आम्ही याच्या पुढे असं म्हणतोय, आज तुम्ही ड्युटीला आहेत म्हणजे तुम-, तुम्हाला आम्ही सांगतोय की सर आमची ॲम्ब्युलन्स इथून हलता कामा नाही. आता तुम्ही प्र-, वरच्या नाही का वरिष्ठांना तुम्ही मेल करा, पत्र करा, किंवा मग तुम्ही तुमच्याप्रमाणे लेखी द्या की आमची हक्काची ॲम्ब्युलन्स आहे, आता याच्या पुढे इथून हलणार नाही. जर ती हलल्यास याचे दुष्परिणाम झाल्यास हे जबाबदार कोण राहील याचे पण आम्हाला लेखी द्या. याचे प-, हे सगळे आज फाउंडेशनचे आहे, तिथं पक्ष म्हणून कोणीच नाही. आणि सर इथं अपघात हा काही समाज म्हणून किंवा आदिवासी म्हणून अपघात होत नाही, हा सर्व समाजाचा विषय आहे इथं आणि आपुलकीचा विषय आहे. आता परवा दोन दिवसापूर्वीच एक ऍक्सिडेंट झाला, हे आमचे पंकज नाना आहेत किंवा मग दाऊबाई आहेत, त्यांनी एक पेशंट इथपर्यंत आणला दुसऱ्या गाडीमध्ये, एकाची तिथंच अपघाती मृत्यू झाला, एक तिथंच पडलेला होता, तर ते मृतदेह नेण्यासाठी पण गाडी नव्हती.
एक तास मृतदेह तिथे पडला.
इतकी म्हणजे घाणेरडी परिस्थिती आहे. आम्ही माझे बंधू आहेत, माझे सरपंच, त्यांच्या गाडीमध्ये आमच्या गाडीमध्ये ती डेड बॉडी सुरगाण्याला नेली. म्हणजे इतकी वाईट परिस्थिती आहे. आज आम्हाला तुमच्यावरती राग नाही किंवा पो-, पोलीस प्रशासनावरती आम्हाला आंदोलन करून त्यांच्यावरती राग नाही, आम्हाला आमचा एवढीच कळकळ आहे की आम्हाला ॲम्ब्युलन्स हवे.
आमचा हक्क पाहिजे.
आमच्या हक्काचे लोक आमच्या डोळ्यासमोर जीव गमावत आहे, अत्यंत वाईट परिस्थिती आहे. आमचा का तुमच्यावर किंवा वैयक्तिक राग आहे किंवा काही असा राग आहे असं सर हा विषयच नाही. पण इथं कसं आहे, राजमहामार्ग आहे, इथं आम्हाला एक ॲम्ब्युलन्स हवी म्हणजे ती पण आमच्या हक्काची हवी. हे प्रशासन आहे एक दिवसासाठी देत आहे, दोन दिवसासाठी देत आहे, कारण सांगून परत नेत आहे, हे कुठेतरी चुकीची गोष्ट आहे. तर मग आता आम्ही डायरेक्ट ठणकावून सांगतोय, जर आमच्या हक्काची ॲम्ब्युलन्स नेली त्याच्या मागे जर दुष्परिणाम झाले तर याचा जबाबदार कोण? आणि जर आमची ॲम्ब्युलन्स नेली तर आम्ही आता शांत बसणार नाही, आम्ही उपोषण.
मोठं मोठं उपोषण छेडणार.
नाही, आम्ही कोणत्या स्तराला जाऊ, आम्हाला हे आम्हाला पण माहिती नाही. आमच्यावर गुन्हे झाले तरी चालेल. इथं आता जेवढे पोरं आहेत किंवा जेवढे हे आहेत संघटक, सगळे पूर्ण म्हणजे उच्च शिक्षित आहेत, पूर्ण उच्च. हे काय बा असे नुसते नुसते आंदोलन करण्यासाठी आले नाही. आम्हाला आंदोलन करण्याचे काय, आणि आता आम्हाला नोकऱ्यांची पण गरज नाही. आमच्यावर गुन्हे दाखल झाले तरी चालतील, पण आता आम्ही मागं सरणार नाही आहोत सर. आमच्या हक्काचे ॲम्ब्युलन्स आम्हाला इथंच पाहिजे बस.
आणि आमचं असं म्हणणं आहे सर, आमची एकशे आठ आहे ना, काही झालं का कुठे चालली इकडे तिकडे जाण्याला नको पाहिजे आम्हाला. आम्हाला आमचे
ड्रायव्हर आहे
याच्यात काय माहिती
हा बोला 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 बोला. हा.
मुद्द्याचं असं आहे का जे ॲम्ब्युलन्स जी आहे ना एकशे आठ, ती प्राथमिक आरोग्याच्या अंडर नाही येत, ती आर एच किंवा सिव्हिल सर्जनच्या अंडर येते. आपण जिल्हा आरोग्य केंद्राला जे मागच्या एक निवेदन तुम्ही तहसीलदार सरांना दिलेलं होतं, त्याबद्दल आपण त्याच दिवशी तुम्ही एकोणतीस सहाला आम्हाला पत्र दिलेलं होतं. एकोणतीस सहाच आमचं पत्र आहे. आम्ही वरती पत्र कळवलं, त्या रात्रीतून दोन वाजता ॲम्ब्युलन्स आलेली होती सर. म्हणून आमचं एवढंच म्हणणं आहे का आम्हाला जसं तुम्ही एक निवेदन देताय तसं त्यांना पण द्यावं.
दिले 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 सर, सर्वांना निवेदन दिलेले.
दिले.
ऐका ना, ती अथॉरिटी ना आमच्या हातात येत नाही सर. आमचं असं म्हणणं आहे. हा, आम- हा, आम- आम्ही आम्ही आमच्याकडून पत्र देतोच आहे, पण आमचं काय म्हणणं आहे का याचा एकशे आठचा जो कोऑर्डिनेटर आहे
हो.
सिव्हिल सर्जन.
सिव्हिलला बसतो.
नाही नाही सर, काय होते नेहमी आजारी पडते किंवा काहीतरी खराब होते, त्याच्यामुळे आपण हे केलं होतं की फक्त गांधीगिरीने केलं होतं की आपण उपोषणाला बसत नाही वगैरे. पण आता काल आपलं सर्वांनी स्टेटस ठेवलं होतं, फोटो वगैरे, त्याच्यामुळे काय केलं डॉक्टरांनी रात्री काहीतरी क- करून रात्री दीड वाजता ॲम्ब्युलन्स आणून दवाखान्यात पी एस सीमध्ये ठेवलेली आहे. तर मला एवढंच म्हणणं होतं की ज्यावेळेस बी आपण सर्व उभे राहू त्यावेळेस सर्वांनी एकजुटीने या, कारण की ॲम्ब्युलन्स ही गरज की कोणाला नाही का मलाच पाहिजे का यालाच पाहिजे, ही सर्वांना गरज आहे त्या गोष्टीसाठी. त्यामुळे सर्वांनी एकत्रित येत जा याच्यासाठी की आपल्याला ॲम्ब्युलन्स ज्यावेळेस लागणार आहे घाटमाथ्यावर, तर ही ॲम्ब्युलन्स पण आणलेली आता काल रात्री आलेली आहे. तर आपल्याला असेच म्हणणं आहे की ही ॲम्ब्युलन्स आता कायमस्वरूपी आपल्या घाटमाथ्यावर पाहिजे, कारण की आपल्या इथं ॲक्सिडेंट होता किंवा काही कोणाला गरज पडली तर ॲम्ब्युलन्स लागते. एकशे दोन तर आहे पण आपल्याला एकशे आठ पाहिजे त्यासाठी. आणि याचे आपण निवेदन सर्वांना देणार आहे, मुख्यमंत्री साहेबांपर्यंत आपण निवेदन देणार आहे की आम्हाला एकशे आठ ही कंपल्सरी आमच्या इथं बोरगावला पी एस सीला हवी आहे. बस यासाठी काही जर गरज पडली तर तुम्ही प्रत्येक वेळेस येत जा, आणि जर ना काही नाही झालं काही तर आपण एक दिवशी आंदोलन ठेवू, त्यावेळेस बी तुम्ही सर्व मोठ्या संख्येने या आणि महिला वर्गाने तर या. फक्त आमची एक सर्वांना एक विनंती आहे बस.
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी गोवर्धन भोये, बोरगाव.